बीड जिल्ह्यात नेहमीच दुष्काळ, गारपीट त्यासोबतच सुका आणि ओला या दुष्काळाची सावट नेहमीच पाहायला मिळाली. मात्र आता बीड जिल्ह्यातील शेतकरी नवनवीन प्रयोग करून पाहत आहे. यात शासनाने आणलेल्या विविध योजनांमध्ये शेतकरी आता गुंतवणूक करू लागलाय. यामुळेच बीड जिल्ह्यातील पारंपरिक पीक घेत असलेला शेतकरी आता रेशीम उद्योगाकडे वळला आहे. त्यामुळे सध्या बीड जिल्ह्यात खरीप हंगामात देखील रेशीमाचं उत्पन्न हे अधिकच पाहायला मिळत आहे. यामध्ये शेतकऱ्यांना अधिकच उत्पन्न कमी क्षेत्रफळात मिळताना पाहायला मिळत आहे. यावेळेस बीड जिल्ह्याने रेशीम उद्योगात आणि उत्पन्नात दुसरा क्रमांक पटकावला आहे. एकीकडे जालन्यातील रामनगर असेल तर दुसरीकडे बीडची बाजारपेठ. बीड जिल्ह्यातील या बाजारपेठेनेही मोठा उच्चांक गाठला आहे. नेहमी रेशीम उद्योगांमध्ये असलेली ही बाजारपेठ आता उभारू लागली आहे, कारण शेतकऱ्यांचा कल हा रेशीम उद्योगाकडे वळू लागलाय. बीड जिल्ह्यात गेवराई तालुक्यातील रुई गावात हा रेशीम उद्योग नेहमीच अग्रेसर पाहायला मिळाला. मात्र आता हळूवार बीड जिल्ह्यातील अनेक गावात या रेशीम उद्योगाची शेतकऱ्यांनी पाहणी अभ्यास करत आपलं शेतीमधलं एक वेगळेपण पुढे आणले आहे. यामुळेच आता बीड जिल्हा रेशीम उद्योगात आता दुसऱ्या क्रमांकावर येऊन ठेपलाय. बीड जिल्ह्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती हे नेहमी शेतकऱ्यांसाठी एक वेगळेपण आणण्याचा प्रयत्न करत असते. यामध्ये होत असलेल्या कार्यशाळा देखील या शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरत असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळेच आता रेशीमचा उद्योग आणि रेशीमाचे उत्पन्न हे जिल्ह्यात वाढत चालल्याचा आकडा यावर्षी प्रावीण्यानं दिसत आहे. त्याचबरोबर बीड जिल्ह्यात जी होत असलेली डेव्हलपमेंट आहे यामध्ये आता रेशीम उत्पन्नाचा भाव हा 640 रुपये प्रति किलो असा आहे.
पूर्वी जर एक 2-3 वर्षापूर्वी आपण बीड जिल्ह्याच्या शेतीमालाचं आणि शेती उत्पन्नाचा जर आलेख पाहिला तर बीड जिल्ह्यामध्ये नंबर 1ला कापूस उत्पादक शेतकरी होते, त्यानंतर नंबर 2ला ऊस उत्पादक शेतकरी होते. पण आता ह्या दोन्हीही पिका म्हणजे नगदी पिकानंतर शेतकरी आता रेशीम पिकाकडे वळलेला आहे. आता जी काही शासनाच्या, महाराष्ट्र शासनाच्या वेगवेगळ्या योजना आहेत रेशीमसाठी, त्या योजना घेऊन शेतकरी आज सदन होत आहे. बीड जिल्ह्यामध्ये गेवराई तालुक्यातले रुई गाव असेल किंवा बीड तालुक्यातले अनेक गाव आहेत की त्या ठिकाणी आता रेशीम उत्पादक शेतकरी चांगल्या प्रकारचं रेशीम उत्पादन घेऊ लागलेलं आहे. आणि ते रेशीम उत्पादन घेण्याचं कारण म्हणजे त्यांची जी काही आमची बीड कृषी उत्पन्न बाजार समिती आहे ती एक वर्षातून दोनदा कार्यशाळा घेते. त्यांना रेशीमचे असणारे फायदे, रेशीमची उत्पादकता वाढवण्यासाठी असणारे फायदे हे सांगून त्यातून शेतकरी काहीतरी घरी घेऊन जातो शिदोरी आणि त्यातून शेतकरी त्याचं रेशीमचं उत्पादन वाढीत आहे. आज जर बीडचं मार्केटची बाजारपेठ जर आपण पाहिली तर मराठवाड्यामध्ये पहिल्यांदा रामनगर जालना ही एक नंबरची बाजारपेठ होती. पण आता आमची कालची खरेदी जर पाहिली तर एक लॉट 1 क्विंटल 1.5 क्विंटलचा असतो, तर आपल्याकडे 74 लॉट होते आणि रामनगरला फक्त एकच लॉट काल होता, लॉट होता. तर अशा पद्धतीने जर पाहिलं तर बीडची बाजारपेठ ही आता मराठवाड्यात नंबर 2ची बाजारपेठ झाली. आता आजचा जर भाव पाहिला रेशीमचा तर 640 रुपये पर kg ए ग्रेडला आजचा भाव आहे. आणि आमची रोजची आवक बीड मार्केटमध्ये बीड TMC प्रकल्पामध्ये 6 टनाची आवक आहे आणि आमच्या शेतकऱ्यांना पेमेंट वगैरे वेळेवर जातील याची काळजी बीड कृषी उत्पन्न बाजार समिती घेते.
आणि यामध्येच बीड जिल्ह्यातील रोजची 6 टनाची आवक असल्याने आता बीड जिल्ह्यातील रेशीम उद्योग हा वाढत असल्याचा पाहायला मिळतोय. कारण शेतकऱ्यांनी रेशीम उद्योगाकडे कल दिल्याने आता बीड जिल्ह्यातील दुष्काळाची सावट ही हळूवार कमी होताना पाहायला मिळतीये.
शेतकरी सुखी होत आहे, नवीन उत्पन्नाकडे वळत आहे, याचा आम्हालाही मनस्वी आनंद होत आहे. कारण 10-20 वर्षापूर्वी शेतकऱ्याची जर अवस्था आपण पाहिली तर एवढी बिकट असायची की शेतकऱ्याला 1 लाख रुपयाचं उत्पन्न 10 एकर वाल्या शेतकऱ्याला घ्यायला कठीण होतं. पण आता 1 एकरवाला शेतकरी 1 लाखाचं उत्पन्न घेतोय, याचा आनंद आम्हाला शेतकऱ्याचे प्रतिनिधी म्हणून निश्चित आहे.
नाव सांगा.
मी गणेश उगले, संचालक, छत्रपती कृषी उत्पन्न बाजार समिती, छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती, बीड.
बीड जिल्ह्यातील तसा शेतीचा विषय म्हटलं की नेहमी शेतकऱ्यांचं दुःख हे पाहायला मिळतं. कधी दुष्काळ, कधी गारपीट, तर कधी ओला दुष्काळ, तर कधी सुका दुष्काळ. त्यामुळे दुष्काळात बीड जिल्हा हा नेहमी ग्रासलेला राहतो. यात पंचनामेही वेळेवर होताना पाहायला मिळत नाही. मात्र आता रेशीम उद्योगामुळे तरी का होईना आता शेतकऱ्यांना कुठेतरी आशेचा किरण पाहायला मिळतोय. यामध्ये बीड जिल्हा आता दुसऱ्या क्रमांकावर आल्याने सध्या रेशीम उद्योग बीड जिल्ह्यात तेजीत असल्याचं पाहायला मिळतंय आणि आता यामुळेच आता अनेक शेतकरी देखील सुखावलेत. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लोकाशा टीव्हीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.